शहर वाहतूक शाखा दक्षिण तसेच अतिक्रमण विभागच्या चार्जी माझ्याकडेच आहे. अ, अतिक्रमण महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे आणि ट्रॅफिक विभागाच्या संयुक्त विद्यमाने आसरा चौक या ठिकाणी कारवाई करतो. त्या दरम्यान फॅन्सी नंबर प्लेट अतिक्रमण केलेल्या गाड्या या काढलेल्या आहेत. आता काही कोणी अण्णा लिहिलेलं होतं, कोणी आपल्या मुलींचे नाव टाकलं होतं, त्यांना सांगितलं की बाबा ज्या कोणी आपण त्या वाहनावर टांग फिरवून टाकतो आणि आपण टांग अ, वाईट गोष्टीवरनं फिरवतो आणि आपल्या आदरणीय असणारे बाबासाहेबांचा फोटो किंवा शिवरायांचा फोटो किंवा शिवरायांचं नाव, आपल्या आजोबांचं, वडिलांचं, अण्णा, दादा असं आपण लिहिता आणि तुम्ही त्याच्यावरनं टांग फिरवता. माझ्या बुद्धीनं मला वाटत नाही की ते तुम्ही चांगलं करताय. अ, शक्यतो त्यांचा आदर असेल तर आपण त्यांना हृदयात ठेवलं पाहिजे, त्यांच्यावरनं टांग फिरवली नाही पाहिजे, या विचाराचा मी आहे. अ, सगळ्यांनाही सोलापूरकरांना मी आव्हान करतो की ज्या काही नंबर प्लेट आहेत ते अण्णा, दादा असं काही लिहिलेलं आहे ते टाकू नका. शासनानं दिलेल्या जे काही विहित नमुना आहे त्या नमुन्यात तुम्ही नंबर प्लेट टाकावी आणि पोलीस खात्याला सहकार्य करावं. आणि निष्कारण आता सध्या ट्रॉफिकच्या जे उल्लंघन करतात नियमाचं त्याचे दंडही भरपूर झालेले आहेत आणि एखाद्या कमीत कमी दंड आहे तो पाच हजार आहे, जास्त.